समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार उमेदवारांना त्यांच्याविषयीचे फौजदारी प्रकरणांबाबतचे घोषणापत्र माध्यमांच्याकडे देण्याचे आहे. त्यानुसार दोनशे पंच्याऐंशी पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघ सांगलीचे बळीराजा पार्टीचे उमेदवार आनंदा शंकर नालगे यांनी याबाबतचे घोषणापत्र गुरुवार दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी क्रांती सूर्य न्यूजवरून प्रसारित केले आहे.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.